सर्वांना देवस्तुती असो. Praise the Lord. प्रेषितांची कृती पाचवा अध्याय एक ते वचन अकरा वाचा. मी देण्याविषयी थोडक्यात तुम्हाला सांगेल. संदेश हा खूप मोठा नसल. जर संदेश तुम्हाला कळाला असेल, समोर पाठवा आणि शेअर करा. अ, हे वाचू आम्ही दुसरं वचन वाचतो. मग त्याने आपल्या किमतीतून काही भाग बायकोच्या समेतेने मागे ठेवला व काही भाग आणून प्रेषिताच्या चरणी जवळ ठेवला. तेव्हा पेत्र म्हणाला, हनन्या, तू पवित्र आत्म्याशी लबाडी करावे व जमिनीच्या किमतीतून काही भाग ठेवून घ्यावे म्हणून सैतानने तुझं मन का भरवलं? प्रॉमिस काय केले होते? जेवढी बी संपत्ती येईल सगळे आम्ही देवाच्या कामासाठी देऊन टाकणार. कोण? अनन्याने सिपेरा. याने माहिती आहे का, जसे बायको म्हणलं एवढे देवाला काय द्यायचे, मग याने बायकोच्या विचाराने काय केला, काही रक्कम मागं ठेवला आणि काही रक्कम देवाच्या कामासाठी देऊन टाकला अनन्या. लगे पेत्र म्हटला एवढी झाले काय? हो म्हणतो. हा. पेत्र अनन्या म्हटलं, बाबा एवढी रक्कम झाली काय? हा एवढे झाले. म्हणला बायबल सांगतो तू मनुष्यसोबत नाहीये, तू देवाचे आत्म्यासोबत लबडगी बोलतो. प्रियलेखन लक्ष द्या. जर आम्ही सेवकाला म्हणतो ना, मी मला हे करा ते करायचे देखील, त्या गोष्टी देवाची आत्मा ऐकतो. तुम्ही देवाच्या दासांना बोलले बी देखील परमेश्वर गंभीर घेतो. देव हा सिरियस घेतो परमेश्वर देखील. बरेच लोक गाडीचं नाव दिलेत. मला तुम्हाला निराश करायचं नाही कोणाला देखील. आम्ही जिथं ज्या मंडळीमध्ये जिथं कोण असेल देखील, ज्या पार्श्वनाथ देखील आम्ही बरेच काही काही गोष्टी प्रॉमिस केल्या असाल, पण ते आम्ही आतापर्यंत आम्ही पूर्ण केले नाही आहे. सैतान आमचं मन कठीण करतो. तो म्हणलं की आम्ही देवाच्या कामासाठी दोनशे रुपये गाडीला आम्ही देणार का? आम्ही पूर्ण केले का? मग सैताने काय दाखवला? गरिबी दाखवला. तुझं घराची किराया आहे, तुझं गाडी घेतलेलं आहे, ते हप्ते आहेत, अं, तुला बिशी घेतलेलं आहे, तुला गट आहे, इकडं का बरं द्यायचे? म्हणजे सैतान आमचा कशी तरी काही ना काही मांजर आडवा परिस्थिती समोर घेऊन येईल, असून बी देखील आमच्यासमोर परिस्थिती घेऊन येईल. लेकराचं फीज आहे, या गोष्टी आहेत, फलाने देखील देवाला का बरं द्यायचे? कारण की सैतान आम्हाला दशमांश काढू देत नाही. कधी जसे नवरा दशमांश काढले गेलं, बायको म्हणतो का बरं देवाला दशमांश काढायचे, एवढं का बरं द्यायचे देवाला, थोडं देऊ ना देवाला पण. कधी बायको म्हणतो दशमांश देवाला काढू, लगे नवरा म्हणतो देवाला का बरं दशमांश काढायचे. मग असं अनेक प्रकार आमचे विचार जे आमच्या माइंड जे आहे सैतान पकडतो. कधी लोक म्हणतात देखील आता मी स्वतःच आहेत, मी स्वतः प्रचार करतो, मी स्वतः देवाला प्रार्थना करतो, मला का बरं दशमांश द्यायचे?
मला का दहावा बिस्सा काढायचे, मला का देवाला परमेश्वर द्यायचे देखील? याचे कारण जीवनामध्ये गरिबी आहे. गरिबी का हटत नाही? समस्या का बदलत नाही? परिस्थिती का हटत नाही? बायबल सांगतो घेण्यामध्ये आशीर्वाद नाही तर देण्यामध्ये आशीर्वाद आहे. पहिले करिंथकरांस पुस्तक आठ अध्यायामध्ये माशा दोन्हीच्या मंडळीला प्रभूचं वचन समजला की लोकांना बिकट गरिबीमध्ये, लोक आजारीमध्ये, संकटमध्ये देखील पौल विचार बी केला नव्हता. पौल म्हणतो ते कल्पनेच्या पलीकडे दिलेत, विचारच्या पलीकडे स्वतःहून देखील शक्तीप्रमाणे आणि शक्तीच्या पलीकडे आपण होऊन दान दिले. म्हणून पौल म्हणतो त्या मंडळीची मी काय आहे? साक्षीदार आहे. त्या मंडळीची मी कोण आहे? साक्षीदार आहे. अजून एक वचन होतं की याकोबाचे पत्र चार अध्याय वचन सतरा, चांगले करणे कळत असून जो ते करत नाही तेच ते पाप आहे. जर तुम्हाला चांगले कळाला, जर तुम्ही ते करत नाही, जर तुम्हाला दशमांश काढणे वचनच्या द्वारे तुम्हाला समजलं, तुम्ही दशमांश काढत नाही, याचे अर्थ आहे तुम्ही देवाच्या दृष्टीने मी पाप कराल. आमचा आशीर्वाद थांबले गेले. बायबल सांगतो, मी नाही सांगत, देवाचे वचन आम्हाला सांगतो. इब्रीकर पुस्तक तेरा अध्याय वचन सतरा काय सांगतो? चांगले करणेस व दान करणेस हे विसरू नका. बघा, चांगले करणेस व दान करणेस हे विसरू नका. अशा यज्ञाने देव संतुष्ट होतो. अशा गोष्टीने काय होतं? परमेश्वर संतुष्ट होतो. तुम्ही दशमांश काढल्याने देव संतुष्ट होईल. तुम्ही जे बोलले ते प्रॉमिस केलेत, तुम्ही जे बोललेत मला असं करता असं देखील, हो मी देवाला द्यायचं देखील, मी गाडीचे बोललेत, म्हणजे मी केलं नाहीत, जर मी करतो देव अशाने काय होतो? संतुष्ट होतो. बघा, दिल्याने देवाची आज्ञा पाळल्याने परमेश्वर संतुष्ट होतो. कारण की सैतान संतुष्ट होत नाहीयेत. कारण की सैतानला माहिती आहे जर हे देवाची आज्ञा पाळलेत, हे द्यायला सुरुवात केलेत आणि प्रभूच्या भक्ती करायला सुरुवात केलेत, कारण की सैतान म्हणतो मी जसं गरिबी आहे तसं तुम्ही बी गरिबी असावे. आजकाल लोक यूट्यूबवर, फेसबुकवर एक डॅनियल राजच्या नावाचे व्यक्ती आहे, तो म्हणतो वचन एक्सपायर झाले मला की तीन नुसार हे वचन असताना देखील, म्हणजे लोकांना आपल्याकडे आकर्षण करण्यासाठी सैतान बी काही लोकांना ठेवलेले आहेत न देण्याविषयी शिकवणे. कारण की अनन्या सिपर सैताने काय केला, देऊ नको काही पैसे दे, पण शेवटी अनन्या आणि सिपर ते दोघांचे प्राण गेला, दोघेही मरण पावले. लोकांना आश्चर्य वाटला, आज आम्ही मरणार नाहीत पण आम्हाला त्या गोष्टी तरसावं लागेल. आम्ही आर्थिक गोष्टीमध्ये, फायनल गोष्टी पुन्हा मरू आम्ही देखील. आज आमच्यामध्ये आध्यात्मिक गोष्टीमध्ये का वाढ होत नाहीत, आम्ही आत्मिक उन्नती आमचं का होत नाही, आमच्या पैशामध्ये अन्नपाणीमध्ये बरकत होत नाही. आता काही लोक मला फोन करतात, पास्टर प्रार्थना करा, पैशावर प्रार्थना करा की आम्हाला बरकत मिळावी. प्रिय लेकरांनो, बरकतसाठी कधी प्रार्थना करून घ्यायचे नाहीत.
देलेने तुम्हाला बरकत भेटतो. देलेने आम्हाला काय मिळतो? आम्हाला बरकत मिळतो देखील. देव आम्हाला त्याचा आशीर्वाद देखील. आज बरीच गोष्टी देखील आम्ही का आज आम्ही देणारे व्यक्ती आहे का? बायबल सांगतो की घेण्यापेक्षा देण्यामध्ये आशीर्वाद आहे. मग तुम्ही देणारे बनणार का घेणारे बनणार? जो व्यक्ती घेतो ना तो कधी देणार नाही. मग तो अपेक्षा करणार, सरकारची स्कीमकडे अपेक्षा करणार, सरकारच्या घरकुलकडे अपेक्षा करणार. तो व्यक्ती फक्त घेणार आहे, देणारे व्यक्ती बनणार नाही. आणि जो व्यक्ती देतो, बायबल सांगतो की आकाश कपट जागा पूर्ण नाही, एवढा देव त्यांना आशीर्वाद देईल. देव त्यांना आशीर्वाद देखील. तुम्ही जिथे बी असाल, तुम्ही ज्या चर्चमध्ये, ज्या मंडळीमध्ये, त्या परिवारमध्ये, त्या कुटुंबात राहत असाल देखील, देवाचे लेकरांना आपल्या सेवकाचे आधार करा, त्यांना विचारा. पारमीची मंडळींनी विचारलेत की आम्हाला देवाच्या कार्यासाठी, देवाच्या कामासाठी आम्ही गरज पडावं देखील, आम्हाला सहकार्य करण्यासाठी तुम्ही पोल आम्हाला सांगा. देवाच्या दासांना विचारलेत, काय गरज आहे का देवाच्या लोकांना, काय देवाच्या कामासाठी आम्हाला काय करायचं आहे का देखील देवाच्या लोक देवाच्या दासांना विचारले. हा जर तुम्हाला देवाने पास्टर दिले असेल, देवाने तुम्हाला सेवक दिले असेल, आपल्या सेवकाला विचारा, सेवक आम्हाला तुम्हाला काय किरायासाठी मदत करू काय, लेखाचा फीससाठी मदत करू देखील. जर देवाने तुम्हाला दिले असेल भरपूर युपूल दिले देखील, बायबल सांगतो की पारमीची मंडळी देणारी होते देखील. काही लोक असे होते ज्यांना समजलेत, देव त्यांच्यामध्ये युपूल त्या लोकांना जमीन, शेती, वाडी सगळ्या गोष्टीमध्ये कृपा होता. कारण का देणारे ते मंडळी होते. प्रिय लेखनो, आज स्वतःलाच स्पर्श देखील अनन्या आणि सिपेरासारखा आजी मंडळीमध्ये आहे. अनन्या आणि सिपेरासारखा आजी मंडळीमध्ये देव त्यांना देतो, पण ते अजून तो मागं ठेवतो. तो दशांश काढत नाहीये. तो हनन्यासारखा जीवन आहे. अनन्याच्या पत्नीचे विचार ते जीवनामध्ये काम करतो. ते दुष्ट आत्माचं काम आहेत, कारण की सैतान आमचं मन, आमचं हृदय ही कठीण करतो. प्रिय लेखांनो, मी एवढे सांगाल देखील, तुम्ही द्या, तुम्ही शिका, कोणा सल्ला घेऊ नका. जर नवरा विश्वासू नाही, त्याच्या सल्ला देवाने तो तुम्हाला दिलेत तर आम्ही काढले पाहिजे देखील. जर सहपरिवार सोकडून विश्वासू आहेत, काढण्यामध्ये आशीर्वाद आहे, घेण्यामध्ये आशीर्वाद नाही, देण्यामध्ये आशीर्वाद आहे. तुम्ही द्यायला सुरुवात कराल, बायबल सांगतो आकाश कपाट जागा पूर्ण नाही, एवढा प्रभू तुम्हाला आशीर्वाद देईल. मी पुन्हा सांगाल, तुम्ही जिथे कुठे असाल देखील, ज्या मंडळी तुम्ही जात असाल, ज्या चर्चमध्ये तुम्ही जात असाल देखील, आपले देणारे बना, आपल्या सेवकाचे आदर करा, सन्मान करा, त्यांना विचारा, कधी राशन त्यांना द्या, त्यांची परिस्थिती विचारा. देवाचे लोक आज अनेक लोक बिकट परिस्थितीमध्ये देखील, मी एवढे सांगाल देखील, देणारे बनाल तो खरोखर प्रभू तुम्हाला आशीर्वाद देईल. आम्ही गाडीसाठी प्रॉमिस केलेत, कधी सेवकासोबत प्रॉमिस करतो, एक गोष्ट प्रॉमिस करतो, आम्ही ते प्रॉमिस पूर्ण केले काय? मी आज पुन्हा सांगाल, आज तुम्ही प्रॉमिस कराल, तुमची गरिबी हटणार आहे. आज तुम्ही देवासोबत प्रॉमिस तुम्ही केले, ते प्रॉमिस तुम्ही पूर्ण कराल, देव तुमच्या गरिबी परमेश्वर हटणार. आणि जर तुम्ही बोलले, जर तुम्ही पूर्ण केले नाहीत, तर याच्या याचा अर्थ आहे अनन्या सिपेरासारखा जीवनामध्ये नुकसान होईल.
देव तिथं परमेश्वर हात नाही आहेत. देव बायबल सांगतो, देव कोणाला मोहात टाकत नाही आणि देव पाप करत नाही. परमेश्वर देखील कोणाचा परीक्षा होत असेल, कोणी संकटमध्ये, बिमारीमध्ये, आजारीमध्ये आहेत, हे समजो की देव आम्हाला याच्यातून बाहेर का काढत नाही आहे. मी पुन्हा सांगाल, देण्यामध्ये आशीर्वाद आहे, घेण्यात नाही, देण्यामध्ये आशीर्वाद आहेत. वचन समोर शेअर करा, समोर पाठवा. देवबाप करो, आशीर्वादी करो तुम्हाला.